चेन 30 रुपये चेन घेतली, बापरे.
30 रुपयाची.
तर का म्हणतात बाबू उठ्यो तर जय महाशिवरात्रीनं भरते माझ्या गावामध्ये जत्रा. तर चला मग पाहू कशी काय जत्रा. जत्रा तशी काही भरत नाही मोठी, आता या दिवशी राहते गावगावी जत्रा, तिकडंच राहते दुकानात भरते लहान. पाहू कशी काय आहे. तर चला मग आता बसलो आम्ही मंदिराजवळ, तर आता घेतो आम्ही दर्शन. तर मित्रांनो ही आहे नवीन मूर्ती स्थापित केलेली, या ठिकाणी होती जुनी मूर्ती आणि हे मंदिर सुद्धा नवीन बांधलेलं आहे. तर इकडं आहे आमची मंडळी निरीक्षण करत का बा जत्रा कुठवरी भरली आहे बा म्हणून.
घेतला मी बहिणीचा सेला, घेतला बहिणीचा सेला, चाललो नंदी गडावरी महादेवा.
हो आता भेटले आमचे रितेश भाऊ. तर खूप दिवसाच्या बाद त्याच्यासोबत आपली भेट झाली, कारण आता त्यांनी गाव सोडला, ते आता सध्या ओरेल आहे. तर असेच भेटत राहा रितेश भाऊ आपले गरीब माणसं. हो आताच आमचे भाऊ गेले, तर इकडं आलं परशाय का का चेन घेतली म्हणते. केवढ्याची बे रे, केवढ्याची चेन?
30 रुपयाची.
30 रुपये चेन घेतली, बापरे.
लाखाची.
म्हणून आम्ही अजून काहीच नाही घेतलं, इकडे तिकडेच पाहणं चालू आहे आता.
एकदम पाहू नका, डोरी येते.
चला येऊ आता समोर जाऊन कसं काय आहे तर. भरली एकदम हिरो, एकदम हिरो दिसत आहे की एकदम हिरो.
मोबाईल दाखवा माझा. Welcome to hood. Welcome to.
तर मित्रांनो जत्रा फिरणं झाल्यावर आता घेतला आम्ही चिवडा ना, आता पाहतो इकडं चिवडा खासाठी जागा भेटली इकडं बोरीच्या खाली. आता इकडं बनवणं आहे जागा चालू.
बनवाच काहीच नाही, बसाच.
तर मित्रांनो होती आमच्या गावची जत्रा, एका दिवसाचीच राहते. लहान आहे आता, कारण दुकानवाले कोंकड कोंकड जाणार आहे म्हणा, कारण ह्या दिवशी जिकडे तिकडे जत्राच राहते. भेटू मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.